रेशनच्या तांदळात गूळ घालून मस्त असं सारण करूया आणि आषाढ तळणीतला एक पदार्थ करूया. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथे ना मी रेशनचे तांदूळ घेतलेत तीन ते चार वाट्या आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून चार ते पाच तास भिजत ठेवलेत. हे बघा, भिजल्यानंतर ते असे छान भिजलेत. त्यानंतर आपण इथं फॅनच्या वाऱ्याखाली तीन तासासाठी सुकवून घेणार आहोत. हातावरती चोळून बघायचे, मोडले गेले की छान तांदूळ सुकले म्हणून समजायचं. आता हे जे सुकलेले तांदूळ आहेत ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आणि याच भाजलेल्या तांदळाचं खमंग मस्त असं सारण करून साताऱ्याचा प्रसिद्ध पदार्थ म्हणजेच आज आपण सजुरी करतोय. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं करूया. तर हे तांदूळ जे आहेत ना ते खमंग होईतोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, फार कडक करायचे नाहीत. आणि एका बाजूला मी इथं एक ग्लास भरून पाणी घेतलं, ते कढईमध्ये गरम करत ठेवलं आणि याच उकळत्या पाण्यामध्ये अर्धा किलो गुळाचे मोठे खडे घालून घेतले. हे खडे विरघळायला तीन ते चार मिनिट लागतात, पण चिरायचा व्याप असतो. असे हे खडे पाण्यामध्ये सोडून द्यायचे आणि पाणी उकळवत ठेवायचं. एका बाजूला आपण तांदूळ भाजून घेऊयात. तांदूळ अजून ओलसर आहेत कारण ते झाऱ्याला चिकटतात. जोपर्यंत झाऱ्याला चिकटायचे बंद होत नाहीत तोपर्यंत भाजून घेऊयात. आता तोवर इकडं मी एक वाटी मैदा घेतलाय. एक वाटी मैदा घ्यायचा आणि दोन वाट्या रवा घ्यायचा, म्हणजे निम्मा मैदा मैदा घ्यायचा. आता हे वरचं सारणाची पारी जी आहे त्याची आपली तयारी चालली आहे. पारी खुसखुशीत होण्यासाठी दोन सिक्रेट पदार्थ आपण घालून घेतोय. काय सांगते चला. तर इथं हा रवा जो आहे ना अगदी परफेक्ट वाटीनं मोजून घेतलेला आहे. रव्यामुळं वरचं सारण एकदम खुसखुशीत होतं. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हा आपला आहे सिक्रेट पदार्थ. एक चमचाभर पिठी साखर घालून घ्यायची, म्हणजे वरची जी पारी आहे ना त्याला रंग मस्त छान लालसर येतो बरं का. अगदी थोडीशीच घालायची आणि त्यानंतर दोन चमचे कडकडीत तापलेल्या तेलाचं मोहन घालायचं. आता सरळ हातानेच नको हलवायला, कारण हे खूप गरम आहे, चटका बसेल, म्हणून पहिल्यांदा एखाद्या चमच्याने हलवून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये लागेल तसं आपण पाणी घालून घेऊयात. पण पहिल्यांदा या पिठातल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या, पीठ एकजीव करायचं आणि नंतर याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आणि आपण जशी कणिक मळतो ना तसा हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. दाखवते तुम्हाला, फक्त बोटांनी दाबला आत गेला एवढा घट्टसर हवा, अगदी सैल करू नका हं, म्हणजे मग आपल्या ज्या सजुऱ्या आहेत ना त्या खुसखुशीत होतात. आता हे पीठ आपण झाकून ठेवूयात.
हे बघा, इकडं मी गूळ वितळवतेय. मघाचपेक्षा आता छान वितळला गेलाय. अजून सुद्धा एक दोन मिनिटात मस्त असा गूळ वितळला जाईल. तांदूळ लालसर छान भाजले गेलेत. मस्त असे हे भाजलेले तांदूळ जे आहेत ते सुद्धा आपण आता गार करत ठेवूया. थोडेसे गार करून घ्यायचे, पण व्यवस्थित भाजलेत हे कसं ओळखायचं, तर असे चिमटीमध्ये घ्यायचे आणि चुरून बघायचे. असे दोन तुकडे झाले, चुरले गेले की झालं. आता एक मिक्सरचं भांडं घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचं पीठ करून घेऊयात. लक्षात ठेवा, आपल्याला गिरणीतून दळून आणायचं नाहीये किंवा आटा चक्कीवर पण नको, कारण हे रवाळ जर असेल ना तरच याची चव छान येते, नाही तर मग पिठूळ लागतं. म्हणून मग मिक्सरमध्येच असं याचं रवाळ पीठ करून घ्यायचं. आता हे सगळं पीठ रवाळ होईतोपर्यंत दळून घेतलं. आता हे बघा, आपला गूळ पण छान असा वितळला. आता हा गार पण करून घेतलाय मी. गार व्हायला पंधरा मिनिटं लागतात. फॅन खाली पंधरा मिनिटं ठेवलं की छान गार होतं. पूर्ण गार झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये एक चमचा सुंठ पावडर घालून घेणार आहे. पावठ पावसाळ्याच्या दिवसात खाल्लेले पदार्थ बाधू नयेत म्हणून त्याच्यामध्ये हे असे घरगुती उपाय करायची पहिल्यापासूनची पद्धत आहे आणि त्यासाठीच सुंठ हा घरगुती उपाय आहे. मग सुंठ घालून घेतली की त्याची चव पण छान येते. आता आपलं हे जे पीठ आहे ना रवाळ तयार झालेलं, ते पीठ आपण घालून सगळं छान हलवून घेणार आहे. जसं जसं हे मिश्रण पूर्ण गार होईल तसं तसं हे मिळून येतं आणि अगदी घट्टसर होतं. त्यामुळं करतानाच अगदी व्यवस्थित करून घ्यायचं. आता बघा, हे पीठ जे आहे ना ते छान मी हलवून घेतलं. जरासं सैलसर जर वाटलं ना तर थोडंसं पीठ अजून वाढवायचं, पण जशी आपल्याला गरज असेल ना तसंच थोडं थोडं करत पीठ वाढवून घ्यायचं. एकदम पीठ घालू नका, म्हणजे मग आपल्याला याचा अंदाज येतो. तर हे बघा, याचं पीठ दिसायचं बंद झालं. अजून आवश्यकता आहे, सैलसर आहे म्हणून पुन्हा एकदा थोडंसं घालून ठेवते. आणि हे सगळं छान तयार झालं की नाही की हे सुद्धा आपल्याला एक, जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तासभर तरी मुरू द्यात, नाही तर दहा पंधरा मिनिटं तरी मुरू द्यात. म्हणजे मग काय होईल तर याची चव खूप छान येईल आणि आपल्याला अंदाज सुद्धा येईल की हे पीठ कितपत घट्ट होत आहे. खूप जर घट्ट झालं, अगदीच हाताने फुटे ना असं झालं ना तर थोडंसं दुधाचा हात लावला ना तरीही चालेल. आता बघा, पीठ छान घट्टसर तयार झालं. आता आपलं पहिलं मळलेलं रवा मैद्याचं मिश्रण सुद्धा छान असं तयार झालं. आता याचे गोळे करून घेऊयात. अगदी पुरी एवढे किंवा आपण मोदक करतो ना तसे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि हातावरती जमलं हातावरती किंवा पोळपाटावरती पारी केली तरीही चालेल. त्यानंतर या सारणाचे छोटे छोटे गोळे करायचे आणि अगदी व्यवस्थित जेवढं बसेल एवढं सारण घालून घ्यायचं. हे बघा, आणि जर का जास्ती वाटलं तर थोडंसं काढलं तरीही चालेल. आणि अगदी हलक्या हाताने छान अशी याची पुरी लाटायची. तर आधी याचं घट्ट असं तोंड बंद करून घ्यायचं. व्यवस्थित तळ हाताने दाबून छान गोळा तयार करून घ्यायचा. आणि तुम्ही एकट्या करणारे असाल ना तर असे उंडे आधी भरून ठेवलेत ना तरीही चालेल. भरभर उंडे भरून घ्यायचे आणि नंतर असे एक एक करून लाटून घ्यायचे. थोडंसं जाडसरच लाटायचं बरं का, अगदी पातळ लाटू नका. आणि हे असं सारण जरी बाहेर आलं तरी काही हरकत नाही, आपली सजुरी एकदम छानच होते. आता या सजुऱ्या स्टोअर करण्यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे बरं का, ती पुढे जाऊन मी सांगतेच आहे. तर तोपर्यंत मी हे लाटून घेते, तोवर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर असं मी आता सुरुवातीला अगदी पाचच सजुऱ्या लाटून घेते, एकदा हातावरती आणि एकदा पोळपाटावरती. दोन्हीही सोप्या पद्धती मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी योग्य वाटेल किंवा सोपी पडेल ना त्या पद्धतीने तुम्ही करून घेतलात तरीही चालेल. आता बघा मस्त असा उंडा तयार झाला आणि फार मोठी नाही आणि फार लहान नाही, अगदी मध्यम आकाराची अशी ही लाटून घ्यायची. बिनधास्त पीठ लावा, काही हरकत नाही. तांदळाचं पीठ शिल्लक नसेल तर तुम्ही इथं कणिक किंवा मैदा काहीही वापरलत ना तरी सुद्धा चालेल बरं का. अगदी सोप्यात सोपी पद्धत सांगून तुम्हाला मी ही सजुरीची रेसिपी दाखवलेली आहे. खरं तर असं म्हणतात की जिच्या सजुऱ्या टम्म फुगल्या आणि चांगल्या झाल्या ना ती खरी सुगरण. म्हणून तर आपल्याकडे लग्नात बुत्तीला या सजुऱ्या देण्याची पद्धत आहे. तर आता इथं तेल तापत ठेवले, तापलेलं तेल तापलं चांगलं तापले का बघायसाठी एक तुकडा टाकून बघितला, तो तरंगून वरती आलाय, म्हणजे मग एक एक सजुरी सोडायला हरकत नाही. आता तळताना मात्र अगदी शांत व्यवस्थित तळावी लागते. अगदी बारीक गॅसवरती तेल फार कडकडीत न तापवता व्यवस्थित ही तळून घ्यायची. हे बघा, तेलामध्ये सोडली ना की पटकन टम्म फुगली, फुगून वरती आली. थोडंसं काठामध्ये दाबायचं म्हणजे काठामध्ये कच्ची राहत नाही. आणि हे बघा पूर्ण फुगली गेली की मग ती पलटी करायची. दुसरी बाजू सुद्धा अशी छान तळून घ्यायची. हेच काम करताना मात्र अगदी सावकाश करा बरं का, म्हणजे मग हाताला चटका बसणार नाही. आणि या सजुऱ्या अगदी एक महिनाभर मस्त अशा टिकतात. डब्यामध्ये घालून ठेवायच्या, येता जाता खायला खूप छान लागतात, चहासोबत खायला. आणि महत्त्वाचं म्हणजे हा पदार्थ साताऱ्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. साताऱ्यामध्ये घरोघरी लग्नाच्या वेळी, लग्नानंतर वर्षभराच्या सणाला केल्या जाणाऱ्या या सजुऱ्या ही सजुरी नवऱ्या मुलीबरोबर डब्यात भरून देण्याची पद्धत आहे, कारण हा पोटभरीचा खाऊ आहे. तर हे बघा की रंग बघा, मस्त फोड आलेत वरती, छान असं खरपूस झाली. शेवटी पण मी तुम्हाला मोडून दाखवते. सारण अगदी गच्च भरलं गेले, व्यवस्थित तयार झाली. आता पुढच्या पण मी एक एक करून तळून घेते. तळण्यासाठीच्या टिप्स तुम्हाला कळल्या असतीलच. म्हणजे अगदी सगळं सुरुवातीपासून शेवटपर्यंत सोप्यात सोपी आणि झटपट आणि परफेक्ट अशी ही सजुरीची रेसिपी आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या एरियातून बघताय ना ते पण मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. हे बघा, एक अगदी सावकाश हे काम करायचं, व्यवस्थित बारीक गॅसवरती तळून घ्यायची. वरून एवढे खुसखुशीत होते ना आणि आतलं सारण गोडीला सुद्धा एकदम मस्त लागतं. तर आता ह्या मी चार ते पाचच केल्यात, या सुरुवातीला तुम्हाला तळून दाखवते. उरलेल्या मला जेव्हा निवांत वेळ असेल, रात्री निवांत असेल त्यावेळेला मात्र मी तळून घेणार. आणि एवढ्या साहित्यामध्ये साधारण तीस सजुऱ्या तयार होतात. तर हे बघा, हे याचा पण टम्म किती फुगली आहे बघा, मस्त अशी वाफ आली. आता ना याला तेल अजिबात लागत नाही. अर्धा किलो तेलामध्ये मस्त अशा या सजुऱ्या तयार होतात. आणि जर सारण एखाद्या वेळी बाहेर आलं ना तर ते पटकन सजुरी तळून झाल्यानंतर झाऱ्याने बाजूला करून घ्यायचं, म्हणजे ते करपण्याची शक्यता राहत नाही आणि तेलही अजिबात करपत नाही. या साऱ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे पण मला कमेंट करून सांगा. काय मग करताय ना खमंग खुसखुशीत आणि महिनाभर टिकणाऱ्या पोटभरीच्या अशा या सजुऱ्या. तर हे बघा किती छान मस्त अशा फुलतात. फक्त याला वेळ द्यावा लागतो, निगुतीनं आणि सावकाशीनं हे काम करावं लागतं, म्हणजे मग एकदम मस्त छान होतात. एकटी जरी करणारी असेल ना तरी काम कंटाळवाणं वाटत नाही, कारण घरातले खाणारे खुश होतात. तर आता बघा या पाच मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे केल्यात. ठेवायची टिप्स सांगते. सजुऱ्या झाल्या झाल्या अशा उभ्या करून ठेवायच्या असतात आणि नंतर सुद्धा आपण कट्ट्याला किंवा भिंतीला टेकून उभ्या करून ठेवायच्या आणि पूर्ण गार झाल्यानंतर डब्यामध्ये भरायच्या. हे बघा मी मोडून दाखवली, वरचं सारण बघा, आतलं सारण बघा आणि वरची पारी बघा, एकदम खुसखुशीत आणि गरमागरम. जेवढी गार खाल ना तेवढी सुंदर लागते. काय सुटलं ना तोंडाला पाणी? करा लाईक.